नमस्कार, मी प्राध्यापिका दीपिका जंगम आपल्या हेल्थ वेल्थ अँड हॅपीनेस या चॅनलवर सहर्ष स्वागत करीत आहे. आपण काही रानभाज्या आवर्जून पाहत आहोत. त्यातली आज ही विशेष अशी रानभाजी मी खास तुमच्यासाठी घेऊन येत आहे. याची recipe, ही भाजी आज माझ्या वहिनीने रेवतीने ही दिलेली आहे आणि तुम्ही पाहू शकाल छोटे छोटे टोमॅटो जे असतात त्याप्रमाणे हे आपल्याला दिसतंय, पण अगदीच छोटं असं हे शहरी भागात मिळत नाही शक्यतो, पण ही आवर्जून रानातून तोडून ही भाजी आपण आणलेली आहे आणि याला चिचुरडा किंवा चिचुर्डी असं म्हणतात. याचे आयुर्वेदामध्ये खूप जास्त फायदे आहेत. कमरेचा जर त्रास असेल त्याच्यासाठी उपयुक्त आहे. त्याबरोबर पित्त जर अतिप्रमाणात होत असेल, ही भाजी खाल्ल्याने पित्त कमी होतं आणि खूप अशी जरा कडवट असते पण खूप चवीला सुंदर होणारी ही भाजी आहे. आयुर्वेदात याचं महत्त्व आहे. रानभाजी म्हटलं की ती आपल्यासाठी खूप उपयुक्त ठरते. याला विशिष्ट प्रकारे निवडली जाते. याचं हे जे तुम्हाला दिसतंय, हा जो खालचा देठ आहे तो असा काढला जातो आणि अशा प्रकारे हे घेतलं जातं. परंतु आपण हे जे देठ आहे हे काढणार नाहीये, कारण हे पण जास्त औषधी आहेत. तर त्यामुळे आपण हे असे स्वच्छ धुवून घेऊन आता हे कसं करायचं याची recipe पाहणार आहोत. चला तर मग खास एक आयुर्वेदिक रानभाजी चिचुर्डी आपण आता करूयात. तर आता आपण करत आहोत चिचुर्डीची भाजी. त्यासाठी लागणारं तव्यावरच आपण जसा खरडा करतो त्याप्रमाणे याला खरडून पण घ्यावं लागतं. त्यामुळे अगदी थोडंसं तेल घ्यायचं. खरडा ज्याप्रमाणे करतो तसंच चिचुर्डी ही खरडून घ्यावी लागते. आता आपण तेल आणि तवा एकाच वेळेस तापवून घेतोय. त्यानंतर याच्यामध्ये आपण बरेचदा लसूण सोललं की तो अख्खा पाकळ्या टाकतो. पाकळ्या न टाकता आपण त्याचे छोटे छोटे ते कट करून घेणार आहे. त्यानंतर जिरे, लसूण हा आपल्या जर कमरेचा त्रास असेल त्याच्यासाठी उपयुक्त असतो. वात पित्त जर असेल त्याच्यासाठी उपयुक्त असतो आणि पित्ताचा जर त्रास असेल तर याच भाजीमध्ये आपण कांदा पण टाकणार आहोत. एक छोटा कांदा. कांदा हा थंड आहे, पित्तासाठीही उपयुक्त असतो.
ही भाजी आपण दोन प्रकारे करू शकतो. एक तर अशा प्रकारे की आपण आधी फोडणी द्यायची आणि नंतर त्यामध्ये परतून तो खरडा करून घ्यायचा, किंवा ही जी चिचुर्डी असते ती आधी व्यवस्थितरित्या भाजून घ्यायची, ती खरडून घ्यायची, नंतर त्यामध्ये हे सर्व मिक्स करायचं. अशा प्रकारे मी कांदा जरा बाजूला ठेवून ही जी चिचुर्डी आहे ती आता परतून घेणार आहे. मी मुद्दामूनच याचे जे देठ आहेत ते काढलेले नाहीयेत. अशा प्रकारे ती तडकायला लागते. ही पित्तासाठी अतिशय उपयुक्त आहे. ज्याप्रमाणे कारलं थोडंसं कडवट लागतं त्याचप्रमाणे ही भाजी थोडीशी कडवट लागते. पण याच्यात खूप जास्त काही सामग्री आपण शेंगदाण्याचा कूट हे ते असं टाकायचं नाही. फक्त कांदा, लसूण, थोडंसं तिखट आणि हळद. हळद हे रक्त शुद्ध करण्यासाठी उपयुक्त असते. तर हे एकत्र करत करत आपण हे जे फळ आहे चिचुर्डीचं हे चांगलं भाजून घेणार आहोत. अशा प्रकारे खरपूस असं हे भाजून घ्यायचंय की जेणेकरून हे जे फळ आहे चिचुर्डीचं हे ठेचलं जाईल. आता ज्याप्रमाणे आपण मिरचीचा खरडा हा करत असतो तसं ही जी चिचुर्डी आहे ही आपण खरडून घेणार आहोत. ही अगदी तुम्ही बत्त्याने किंवा ग्लासने, तांब्याने सुद्धा करू शकता. आता मी तांब्याने हे तुम्हाला करून दाखवणार आहे. तर तुम्ही पाहू शकाल अशा प्रकारे हे खरडून घ्यायचंय. याचा जो औषधी गुणधर्म आहे तो यामध्येच आहे, या फळांमध्ये. आणि त्याचे जे देठ आपण घेतलेत त्याने पण एक क्रंचीनेसपणा येतो आणि तो सुद्धा त्याचे जे गुणधर्म आहेत ते आपल्याला शरीरात जाणं खूप गरजेचं आहे. पित्ताशयाचा त्रास असेल, कंबरदुखीचा त्रास असेल, वात असेल तर त्यासाठी ही भाजी अतिशय उपयुक्त समजली जाते. तर अशा प्रकारे आपण हे अर्धवट असं खरडा करून घेतलेला आहे. याला चिचुरडीची चटणी असंही म्हणतात. मध्ये हळद आपण टाकून घ्यायची आणि सगळ्यात महत्त्वाचं की ज्याच्याशिवाय चव येत नाही कोणत्याच पदार्थाला असं मीठ आपण टाकून घेणार आहोत आणि व्यवस्थितरित्या ही भाजी आता हलवून घ्यायची. या भाजीत आपण मिरचीचाही वापर करू शकतो, पण मी मिरची न वापरता यामध्ये लाल तिखट टाकलेलं आहे. आणि व्यवस्थितरित्या तव्यावर यासाठी करायची की आपल्याला मिरचीच्या खरड्यासारखं चांगलं खरडता येईल आणि त्याची चटणी करता येईल. तुम्ही पाहू शकाल अशी सुंदर आणि आपल्या शरीराला उपयुक्त अशी रानभाजी आज आपण पाहिलेली आहे. ही भाजी शक्यतो रानांमध्येच मिळते. जर ग्रामीण भागात किंवा रानावनात कोण असेल तर ही आवर्जून भाजी घ्या आणि ही आयुर्वेदिक भाजी नक्की recipe याची करून पहा.
तर ही recipe नक्की करून पहा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपलं चॅनल लगेच सबस्क्राईब करा, कारण हेल्थ वेल्थ आणि आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला काय काय उपयुक्त असतं याच्याबद्दल आपले व्हिडिओज असतात. आज खास ही रानभाजीची recipe मी तुमच्यासाठी घेऊन आले होते, तर नक्की करा. छान रहा, मस्त रहा.